उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे। बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा,
फिर से होगा, उदय होगा।
सारे जग का अंधियारा दूर उदय करता है, कर्म धरा के खातिर भरपूर उदय करता है। ओ सारे जग का अंधियारा ये दूर उदय करता है, कर्म धरा के खातिर भरपूर उदय करता है। ये अपनों के हित को लड़ता, किसी के रोके न रुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
अंबर भी झुकेगा, उदय होगा,
उदय होगा,
रोके ना रुकेगा, उदय होगा,
उदय होगा, फिर से होगा, उदय होगा।
नींबा हेड़ा की धरती पर सूरज उदय हुआ है, लाने विकास की आंधी ये जीवन तय हुआ है। छोटी सादड़ी की धरती पर सूरज उदय हुआ है, लाने विकास की आंधी ये जीवन तय हुआ है। जो कहा है वो किया है, आगे भी करेगा, उदय होगा,
उदय होगा।
रोके ना।
श्री सोमेश्वर प्रसन्न. आज सोमेश्वर मंदिर या ठिकाणी सोमेश्वर सेवाभावी संस्था सोमेश्वर मंदिर पंचक्रोशी यांच्या वतीने एकशे एकवीस किलोची खिचडी वाटप या ठिकाणी सोमेश्वर मंदिरामध्ये दरवर्षी करण्यात येत असते. आज या सेवाभावी संस्थेला सोळा वर्ष पूर्ण झाले असून सोळा वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि या ठिकाणी सुसज्ज असं सुंदर असे या ठिकाणी खिचडी वाटप कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी जे सेवाभावी जे सेवक आहेत, एक महिनाभर सकाळी पहाटे चार वाजल्यापासून सोमेश्वर मंदिरामध्ये सेवा करत असतात आणि सेवेमध्ये ते पाणी पाणी घालण्याचा या ठिकाणी कार्यक्रम करत असतात. तसेच कुठल्याही मंदिराची काय अडचण असेल, मंदिरात कुठला कार्यक्रम असेल, त्याही ठिकाणी सोमेश्वर सेवाभावी संस्थेचं या ठिकाणी सिंहाचा वाटा या ठिकाणी असतो. तसेच सोमेश्वर प्राथमिक दिंडीसाठी दरवर्षी सेवाभावी संस्था ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी ग्रंथाचंही या ठिकाणी वाटप केलं जातं. असे वेगवेगळे उपक्रम सोमेश्वर सेवाभावी संस्था या ठिकाणी करत असते.
आज या ठिकाणी सेवाभावी संस्था पंचक्रोशी यांनी हा जो उपक्रम चालू केलेला आहे, सोळा वर्षे चालू आहे. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे. सेवाभावी म्हणजे सेवा नावातच त्यांची सेवा आहे. आणि मी सोमेश्वरला एक विनंती करतो, त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की यांच्या या सेवेला अजून भरभराटी येवो आणि त्यांच्या हातून जनसामान्यांची, सर्वसामान्यांची सेवा घडो, एवढी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द.
दिलेला महाप्रसाद, श्रावणी सोमवार चौथ्या सोमवारी दिलेला महाप्रसाद उत्कृष्ट क्वालिटीचा आहे. प्रसाद म्हणून म्हणून नव्हे तर सर्वांना व्यवस्थित वाटावा, खायला अत्यानंद होतो या.
रुकेगा उदय होगा,
उदय होगा।
अंबर।